वळूयात पुढच्या बातमीकडे. पोर्श कार अपघात प्रकरणी सर्वात मोठी अपडेट आता साम टीव्हीवर पाहायची आहे. पुणे पोलिसांकडून आता चार्जशीट दाखल करण्यात आली आहे. न्यायालयाला 900 पानी चार्जशीट दाखल करण्यात आली आहे. पुणे पोर्श अपघात प्रकरणात सगळ्यात मोठी अपडेट समोर येते. आता पुणे पोलिसांनी चार्जशीट दाखल केल्याचं पाहायला मिळतंय. न्यायालयामध्ये 900 पानांचं चार्जशीट दाखल करण्यात आलंय. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे सध्या आपल्या संपर्कात आहेत. अक्षय, 900 पानांचं चार्जशीट दाखल करण्यात आलंय, काय काय मुद्दे नमूद करण्यात आले चार्जशीटमध्ये?
निश्चितपणे पुणे पोलिसांकडनं 900 पानी चार्जशीट जे आहे ते पुणे कल्याणीनगर अपघाता प्रकरणी आता न्यायालयात दाखल करण्यात आलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती की 19 मेला अपघात झाला होता, ज्यामध्ये 2 अभियंत्यांचा मृत्यू झाला होता. अनेक आरोप प्रत्यारोप देखील या संपूर्ण प्रकरणी झाले होते. आता न्यायालयात सगळा प्रकार गेल्यानंतर शिशिर हिरे जे स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर असणारे त्या संपूर्ण प्रकरणाचे, त्यामुळे आता न्यायालयात नेमक्या कुठल्या घडामोडी घडतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वळूयात पुढच्या बातमीकडे. पोर्श कार अपघात प्रकरणी सर्वात मोठी अपडेट आता साम टीव्हीवर पाहायची आहे. पुणे पोलिसांकडून आता चार्जशीट दाखल करण्यात आली आहे. न्यायालयाला 900 पानी चार्जशीट दाखल करण्यात आली आहे. पुणे पोर्श अपघात प्रकरणात सगळ्यात मोठी अपडेट समोर येते. आता पुणे पोलिसांनी चार्जशीट दाखल केल्याचं पाहायला मिळतंय. न्यायालयामध्ये 900 पानांचं चार्जशीट दाखल करण्यात आलंय. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे सध्या आपल्या संपर्कात आहेत. अक्षय, 900 पानांचं चार्जशीट दाखल करण्यात आलंय, काय काय मुद्दे नमूद करण्यात आले चार्जशीटमध्ये?
निश्चितपणे पुणे पोलिसांकडनं 900 पानी चार्जशीट जे आहे ते पुणे कल्याणीनगर अपघाता प्रकरणी आता न्यायालयात दाखल करण्यात आलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती की 19 मेला अपघात झाला होता, ज्यामध्ये 2 अभियंत्यांचा मृत्यू झाला होता. अनेक आरोप प्रत्यारोप देखील या संपूर्ण प्रकरणी झाले होते. आता न्यायालयात सगळा प्रकार गेल्यानंतर शिशिर हिरे जे स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर असणारे त्या संपूर्ण प्रकरणाचे, त्यामुळे आता न्यायालयात नेमक्या कुठल्या घडामोडी घडतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.